नमस्कार केबी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत तालुक्यातील गणथडी व तलवाडा डोंग डु, डोंगरथडी डुं, भागामध्ये वाघाने आणि बिबट्याने मा, माजला आहे या हल्ल्यामध्ये एका मुलीला मुलीला हल्ला केला तात्काळ बंदोबस्त करण्यात करण्यात यावा व शेतकऱ्यांना दिवसा दिवसा लाईट देण्यात यावी असा इशारा इंदोजन कार्तीचे संस्थापक अजय पाटील साळुंगे यांनी दिला वन विभाग अधिकाऱ्याला तात्काळ बंदोबस्त नाही केला तर पुढील निवेदन देण्यात आले व आत्मदानाचा इशारा देण्यात आला टिबिन्यूसाठी मुख्य संपादक संदीप गायके परिसरामध्ये बिबट्याचं कापूस वाढवा असेल या परिसरामध्ये बिबट्याचं या ठिकाणी बिबट्या आल्यामुळे भयावह वातावरण या ठिकाणी तयार झाले त्यामुळे या ठिकाणी त्या बिबट्याने अनेक या ठिकाणी महिला असतील इतर प्राणी असतील त्याच्या हमले केलेले त्याच्यामुळे त्यांना तो बाबा त्या ठिकाणी तसेच त्या ठिकाणी काल तलवाडा येते गंतरी पट्ट्या डोंगरथरीमध्ये तलवाडा येते छोट्या मुलीला त्या ठिकाणी तिच्यावर हमला करून तिला या ठिकाणी साहेब तिच्यावर हमला करून तिला

तर तुम्ही सुद्धा पत्रवार केला पाहिजे की यमी शिवानी जिथं बिट्ट्यांचा असा वावर आहे वास्तवपात सर्वांनाच या ठिकाणी दिवसा लाईट दिली पाहिजे शेतकऱ्याला परंतु सध्याच्या स्थितीमध्ये जिथं बिबट्याचा वावर आहे जिथं वाघाचा वावर आहे ज्या ठिकाणी हमले झाले त्या ठिकाणी ते दिवसा लाईट देण्यात यावी असं निवेदनामध्ये आपण या ठिकाणी उल्लेख केलेलं आहे आणि जर हे तात्काळ न केलं तर आपण या ठिकाणी खूप बसणार आहे तरी माझी साहेबांना विनंती आहे हे तुम्ही तात्काळ या ठिकाणी ऍक्शन घेऊन आणि आपल्या वरिष्ठ कार्यालयाला पडून आणि या बिबट्यांचा बंदोबस्त करावा आपल्याला बिबट्याविषयी वाघाविषयी त्या ठिकाणी साहेब पण माहिती सांगतील की नेमकं काय केलं पाहिजे की त्याच्या वाचवायसाठी ते शिकार जो बिबट किंवा वाघ असतो तो शिकार कोणाची करतो याच्याविषयी थोडंसं आपल्याला करत नाही हे करतो तो, तो, तो वन्य प्राणी जे काही प्राणी असतात जसे की डुक्कर असेल हरिण असेल किंवा पशुधन म्हटलं तर बकरी आहे काही छोटे जनावर असतात जे त्याच्या नजरेच्या टप्प्या असतात अशांवर तो अटॅक्ट करतो त्याच्या नजरेच्या वरॅक्ट पशुधन असेल तर ते

I'm okay. आमच्याकडे येतात आता काही कॉल असे असतात की बस ज्या गावांमध्ये बिबट आले परंतु त्या गावातून ह्या वर्षी तटुकरामुळे कुठलाही नुकसान नाही आता शेती थी। परंतु एक भीती असते तक्रारी घेतात मोठा जनावर असत आम्ही आम्ही